मला रामा ॲग्रोटेकनं साथ दिल्यामुळं मी इथपर्यंत पोहोचू शकलो.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.
या ठिकाणी श्री नवनाथ देवकते सर यांच्या कुटुंबामध्ये लक्ष्मीचं आगमन होणार आहे.
शिवधनुष्य घे.
ती म्हणजे त्यांची स्वतःची कारकिर्दी नवी गोरी फोर व्हीलर क्रेटा. क्रेटा हा भारतातला टॉप ब्रँड आहे आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हिमतीवरती घेतलाय, ना की कोणाच्या उपकाराने घेतलेला आहे. स्वतःच्या हिमतीने, रामाच्या साथीनं, रामा कंपनीच्या क्वालिटी उत्पादनाच्या माध्यमातून, शेतकरी बांधवांच्या साथीनं आणि आपल्या टीमच्या माध्यमातून एक नवा ब्रँड त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये आणला आहे. तो म्हणजे कोणता? क्रेटा. कोणता? क्रेटा. मला खरं पप्पा, जर देवकर साहेब ह्या ग्रुपमध्ये नसते तर काय झालं?
काय वळण व्यवस्थित लागलं नसतं. हे रामा ॲग्रोमध्ये आल्यानंतर ना वळण चांगलं लागलं, संस्कार आहे ते, त्यामुळं चांगलं.
हा, चांगलं एकदम आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला शब्द देतो इथं आज बारामतीमध्ये की जोपर्यंत हा मुलगा आमच्या बरोबर आहे तोपर्यंत आम्ही सोडणार नाही. बरोबर ना सर? आपलं नियम काय, जोडला तर सोडायचा नाही आणि सोडला तर परत जोडायचा नाही. हा आमचा नियम आहे. त्यामुळे तुमच्या मुलाने खूप दाखवले आहे. आम्ही त्यांच्याबरोबर 100% आहे. आम्ही सोडणार नाही. सांगितलं तर देवकर साहेब जिंकलेलं आहे.
पेरुनी सामर्थ्याला पणाला हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
जिंकले का जिंकले? आम्हाला तुमच्यावरती अभिमान आहे. त्यामुळे आम्ही तुमच्या भाषणाने तुमच्यावरती आहे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू.
जिंकले काय केले? तर आई बाबाचं एक स्वप्न असतं, पोराने काहीतरी करून, आई बाबाचे मान टाकले कॉलर, पोराने काहीतरी करून दाखवा, ते तुम्ही करून दाखवलेलं आहे.
चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। यत्र सर्वत्र जनमानम भर्गो देवस्य धीमहि। युगे युगे यही प्रथा कथा परिणाम परीक्षम प्रस्थानम। उबलते पानी में कभी भी किसी का अक्स दिखता नहीं। संयम खो दे जो शख्स कभी टिकता नहीं, टिकता नहीं, टिकता नहीं। कांटों भरा ये वृंदावन, पाप पुण्य का गठबंधन, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। पथरीले पथ पे जो चलता गया वो एक क्षण रुकता नहीं, उसके मनोबल का कण कण झुकता नहीं, झुकता नहीं, झुकता नहीं। फिर क्या राजा क्या सिंहासन, पाप की परिभाषा पावन, अक्रम अखंड अक्षय्या परिणाम परीक्षम प्रस्थानम।
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा, सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ
पडू दे पाऊल पुढं, मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावून.
चला, रामकृष्ण हरी.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट संकटांना देऊ मात, भिडवू या झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात भिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नाद केला पण, नाद केला पण, शिकला तर, शिकला तर. शेती तुमची, रामा है तो, रामा है तो, रामा है तो.
सर्व शिलेदारांना नमस्कार. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो की माझं नाव नवनाथ दशरथ देवकते. तर मित्रांनो की मी ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकमध्ये यायच्या आधी किंवा रामा ॲग्रोटेकमध्ये आलो त्यावेळेस मी माझ्याकडे बघण्याची किंवा समाजामध्ये किंवा परिसरामध्ये असेल लोकांचा बघण्याचा एक दृष्टिकोन वेगळा होता. आणि जेव्हापासून मी रामा ॲग्रोटेकमध्ये आलो आणि जेव्हापासून रामा ॲग्रोटेकची मला संगत भेटली आणि त्यांच्या संगत पण भेटली ती भेटली चांगली आणि संगतीबरोबर मला त्याचे म्हणजे प्रेशर पण भेटला आणि त्याच्यामुळं मला माझ्या आयुष्यामध्ये की सुधारणा करण्यात आली. आणि सर्वात महत्त्वाचं की संगत गुण चांगले लागल्यामुळे की मी इथपर्यंत पोहोचू शकलो. आणि ह्याच्याबरोबर की रामा ॲग्रोटेक परिवाराचा माझ्याशी खूप मोठा सहवासाचा वाटा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी इथपर्यंत पोहोचण्यासाठी की भरपूर कष्ट घेतलं आले.
पण त्याच्या पाठीमागं असं आहे की मला रामा ॲग्रोटेकनं साथ दिल्यामुळं मी इथपर्यंत पोहोचू शकलो.
नमस्कार, रामकृष्ण हरी. खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं गाडी घ्यायचं, ते आज पूर्ण झालेलं आहे.
आज काय वाटतं, म्हणजे गाडी तुमच्याकडे आली?
खूप छान वाटतंय, आनंद वाटतोय खूप गाडी आज घरी आल्यामुळे.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
उचलून आसमान घेऊन ये घरी रे. तुझीच बोली तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे चल रे उड रे, झेप घे कर निश्चय वीण जारे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.